नमस्कार, मी अक्षरा पाटील. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, शंकर पाटील लिखित रांडाव पूनम ही कथानकाला खिळवून टाकणारी, मनाला चटका लावणारी आणि कथेचा शेवट हृदयाला पिळवटून टाकणारी कथा आज आपण वाचणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच असाल किंवा चॅनल यापूर्वी सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. रांडाव पूनम ही पौर्णिमा मार्गशीर्षात वर्षाला एकदा येते. येताना वाजत गाजत येते आणि जाताना चांगली अद्दल घडवून जाते. 10-20 गावांच्या काळजाचे लचके निघतात, जखमा होतात, परत खपल्या पडतात आणि तरी ती वाजत गाजत येते. हे सारं त्या रस्त्याला ठाऊक आहे. त्याच्याच अंगावर हे सारं घडतं. कितीक साल हे तो पाहत आला आहे. या साऱ्या गोष्टींची आठवण झाली की त्या रस्त्याच्या अंगावर सुद्धा काटा उभा राहतो. कोल्हापूरच्या खालच्या अंगाला आळतं म्हणून एक गाव आहे, हातकणंगले तालुक्यात. तालुक्याच्या गावापासून एक कोसभर होईल. मोटारीची सडक गावाच्या अंगावरनं जाते. या टापूत आळत्याला गेला नाही असा एक माणूस सापडायचा नाही. देवीचं गाव आहे. ही आळत्याची यल्लमा प्रसिद्ध आहे. तिचं महात्म्य बरंच सांगतात. लोक हिला मागून घेत असतात. कुणाला ती आजारातनं उठवते, कुणाच्या गळ्याचं कडासनं काढते, कुणा वांजुटीला पोर देते, कुणाला काय कुणाला काय असं महात्म्य. म्हणून लोक खन नारळाची वटी भरतात, लिंब नेसवतात, गोडा निवद करतात, पैसा सडळ हातानं सोडतात. अशा या नवसाला पावणाऱ्या यल्लमाची जत्रा महा जोरकस भरते. ज्या पौर्णिमेला ती भरते तिला रांडाव पूनम असं म्हणतात. त्या दिवशी हंडगे लोक यल्लमा बरोबर लग्न लावतात आणि रात्री पालखीच्या वेळी काकणं फोडतात. हे हंडगे त्या दिवशी रंडके होतात म्हणून रांडाव पूनम असं नाव पडले. एक रात्रच जत्रा असते, पण आळत्याच्या आसपासची सारी गावं लोटतात. लांब लांबच्या जोगतीनी जग घेऊन येतात. त्या दिवशी हातकणंगले ते आळते या रस्त्यावर नुसती झिम्मड उडते. मुंग्यागत माणसांची रीग लागते. टांगा, घोडा, मोटारी यांना दम नसतो. बैलगाड्यांचे तांडेच्या तांडे लागतात. सायकलींची चक्र गिरगिरत असतात आणि मध्येच रस्त्याच्या अंगावर काटा उभा राहतो. काळजाचं पाणी होतं, रक्ताचं शिंपण होतं. पण म्हणून काय जत्रा थांबते? नाही. गर्दी कमी होत नाही. धुळवड उडायची तशी उडते. लोक हौसेने ती साजरी करतात. कणातीत लावण्या रंगतात. रेणुकेच्या मंडपात मुरळ्या नाचतात. लोक बायका पोरांना घेऊन येतात. नवस फेडतात, पाळण्यात बसतात, घोड्यावर बसतात. बेंड बत्तासू चुरमुरे यांची विक्री जोरात होते. पोरं मातीची, लाकडाची, रांद्याची खेळणी घेतात. चेंडू उडवतात, फुगे फोडतात. एक रात्र ही पूनम अशी गजबजून, गलबलून, गाजून जाते.
येत्या पुनवेला तारदाळचा ऐदान पाटलाचा बाळू आपल्या आईला, पोराला, बायकोला घेऊन आळत्याला जाणार होता. बाळूचं 2 वर्षाचं पोर गेल्या पावसाळ्यात हागवानीनं मरता मरता वाचलं होतं. एकदा हगवण सुरू झाली ती थांबेच ना. पोर तुरकाटीगत दिसू लागलं. हातापायातला जीव गेला. आता जातंय का मग जातंय अशी वेळ आली. चाटणं केली, लखू भटजीच्या गोळ्या झाल्या, आबालाल मुलान्यांचा दोरा बांधला. कोण काय सांगेल ते केलं. खरं पोर त्यातनं उठना. लिंबू उतरून टाकला. गावच्या चिचेखाली रात्री जाऊन मोळा सुद्धा मारला. खरं बाळूचं पोर झिजायचं थांबना. अखेर शेवटी यल्लमाचं मागून घेतलं तेव्हा हगवण थांबली. पोर लगेच खडखडीत बरं झालं. आणि हा नवस फेडायला बाळू येत्या पुनवला सारं घरदार, कुत्रं मांजार घेऊन आळत्याला जाणार होता. पुनवी मोरं एक 15 दिवस असली की लोक बोलू लागतात. जत्रला जाण्याचे बेत सुरू होतात. मोडक्या गाड्या दुरुस्त होतात. आता ह्या गाड्यांवरनं आठवलं, ह्या टापूत एकदांडी गाडी चुकूनच गावायची म्हणा ना. सगळ्या दोन दांड्या हलक्या पळाऊ गाड्या, आपल्या टांग्यागत. तेवढी 4 माणसं बसली की झाली गर्दी. कृष्णेकडचा जवारी बैल हिकडं नजरं पडत नाही. हिकडचे बैल म्हणजे आपली कावळ्याची पिल्लं, खिल्लारी खडमी जात. गाडीचं काम तेवढं नंबरी आणि म्हणून हिकडं गाडीचा नाद दांडगा, ईर्षा दांडगी. गाड्या पळवायच्या, एकमेकांच्या पुढं काढायच्या ह्यात आनंद दांडगा. चुरस दांडगी. ही पुनव ही चुरस घेऊनच येते. ती आली की गावागावात फुनगी पडू लागते, ठिणगी उडू लागते. आमच्या तारदाळ गावाला हा नाद आहेच. जत्रा आली की हे वारं झडू लागतं. ऐदान पाटलाचा बाळू असाच तरकाट्या. हे वारं सुटलं की त्याचं टाळकं थाऱ्यावर राहत नाही. त्यातल्या त्यात भोकरीखालच्या बापूबरोबर त्याची लई ईर्षा. अगदी काय बघायला नको अशी चुरस. गडी भोकरीखालनं चालला की दात होठ खात जायचा. दुसऱ्या पाशी त्याच्या बैलांची उगाच नालस्ती करायचा आणि हे बापूला कळलं की तो सुद्धा भाद्दर मिशीवर ताव मारीत म्हणायचा, ऐदान्या पाटलाची बैलजोड म्हणावं माझ्या खोंडाबरोबर. नाही चाकात गांड घातली तर इचार की. लोकांना हे सारं थट्टावारी वाटायचं. पण बाळूनं एक दिवस बापूला रोखठोक बजावलं, बाप्या, घोडा मैदान लांब नाही, रांडाव पुनवला होऊन जाऊ द्या काय व्हायचं ते. ह्या गाड्यांच्या ईर्ष्या अनेक गावात होत असतात, पण तारदाळची परंपरा दांडगी. पुणीव अशी गाजत वाजत येऊ लागली. त्या दिवसाकडं लोकांचं डोळं लागून राहिलं. ऐदान्या पाटलाच्या बाळूनं गाडीची धाव निकळली होती ती बसवून घेतली. 15 दिवस खोंडाचं औतकाम बंद ठेवलं.
रोज सकाळ संध्याकाळ तो खोंडांना गाडीला जोडी आणि कसून तालीम घेई. बाळूचे खोंड ताणाले होते. अंगात रग होती, हरणांची चलाकी होती, तशी ती गाडीला चांगली पळायची. पण भोकरीखालच्या बापूची जोडी तरी कुठं वाईट होती. तीही जनावरं चांगली तापट होती. गाडीच्या तांड्यात बापू कधी मागं राहिला नव्हता. कुठं बाजारला जा तर जत्रेला जा, बापूची गाडी कधी संत चाललीये असं नाही. पुढं गाडी दिसली रे दिसली की कासरे न ओढता बापूचे खोंड आपोआप बगलेला होत आणि शेपटीचा गोंडा पाठीवर घेऊन चौक उधळत. तशी दुसरी गाडी इरसाल भेटली की बापू हुय्यो घाली, पटका उडवी आणि बैलांच्या पाठी कोयंड्यानं फोडून काढी. ईर्षाच खुळी. पुणेव जवळ येत चालली तशी ही चुरस आगटीगत घुमत राहिली. दोन तांडतगडे जवान इरेला पडले होते. पेटलं होतं ते आता विझणार नव्हतं. भरल्याली मोट ओढलीच पाहिजे नव. अखेरचा तो दिवस उगवला. इतके दिवस घुमत असलेली पुणेव आली एकदा. ऐदान पाटलाच्या बाळूनं पोराला नवं टोपडं कुडतं केलं होतं. बायको नटली होती आणि तिची सासू आपली हौस फेडून घेत होती. जत्रा दिवसभर घरात घुमत होती. बाळूनही पटका आरं देऊन रंगवला होता. एक वावभर लांब कोयंडा तयार केला होता. खोंडाचे खांदे कावेनं मळले होते. गाडीच्या दांड्या नीट बसवल्या होत्या. सकाळपासून त्याचं चित्त थाऱ्यावर नव्हतं. चांदा उगवून घटका दोन घटका झाल्यावर भोकरीखालच्या बापूची गाडी सुटली अशी बातमी बाळूला येऊन पोचली. बाळूनं लगोलग घरात आवरायला सांगितलं. आवराआवर झाली. गाडी जोडली. गटली बिटली गाडीत टाकून झाली. चाकाच्या कण्यात वंगाण घातलं आणि माणसं गाडीत चढू लागली. तेव्हा खुळं राम्या चंदूया गटाराकडला उभं राहून म्हणालं, यल्लरी यल्ल नडदिरी गोंडू नीन हन्यान बोडक्यानं येऊन आडामोडा घातलास. वा र वा गबरू, आहारे पोपटा. आणि मग गाडीत बसल्याबरोबर त्याची आई म्हणाली, जपून र बाळा. बाळू ओरडला, शेंबडं पोर हाय वय म्या, का गाडी कधी मारली नाही? तसं नव्ह र, तुझं पळवणं मुलखा वेगळं. मग गाडी पळवायची नाही तर रेडं जुपावत गाडीला. हे खोंड घेतल्यात ते काय दिवाऱ्यावर पुजून ठेवाय? पळीव खरं, जरा जपून. अंगातल्या हाडांचा खुर्दा करू नगस म्हणजे झालं. वेशीत काका देसाई आढळला. त्याला बघून बाळू म्हणाला, काय काका येतोस पुनवला? होय, हे काय चाललोय. रांडाव पुनीव कधी चुकली होय माझी? मग कासरं ओढून धरून बाळू म्हणाला, आगा चढ की मग गाडीत. तुझ्या गाडीत? नाही र बाबा. का गा नाही?
आम्ही आपली म्हातारी माणसं, कुठं हाडं मोडून घेतोस तुझ्या गाडीत बसून? बाळू फुगला. आपली गाडी म्हणजे पळाऊ गाडी अशी ज्यानं त्यानं त्याला पदवी द्यावी असा त्याला अभिमान वाटला. खरं तो झाकून ठेवून म्हणाला, काका अशी कुठं लागून गेल्यात बैल माझी? नसली तर काय झालं? चुरस हाय, पळापळी चालायचीच. काळ हाय, वकूत हाय, काय न्योम सांगून येतोय? आपलं पायान गेलं पायान आलं. कसं देवदेव कराय टांगा घोडा काय करायचा? मग बाळून कासरे ढिले सोडले आणि खोंडांच्या शेपटीला हात लावला. तसे खोंड उधळले. चाकं धोंड्यावर धाडधाड करू लागली. शेरीच्या मळ्यापर्यंत गाडी चौक सुटली होती. मळा जवळ आल्यावर बाळून खोपीकडं पाहिलं. दिवा जळत होता. गाडी उभी करून त्यानं तिथनंच हळी दिली. अरे किसना, किसनाक, आलो आलो अशी साद आली आणि लगेच पाठोपाठ हातात एक काठी खेळवत किसन धूम पळत आला. किसन बाळूचा जिगर दोस्त. कुठं जायचं सवरायचं असलं की मिळून जात. किसन बावकुड्याला धरून मोरच्या अंगानं गाडीत चढला. तशी गाडी सुटली आणि कोणतरी ओरडलं, अरे पटका पटका. बघतात तर काय, किसनाचा कोशा पटका लागला की गुंडाळायला गाडीच्या चाकात. हे बघताच आई बाळूला डाफरली. तरी म्हणतोया बाबा सावकास जपून चल की, काय कर जितायचे हाय वय र तिथं. बाळू खेकसला, अगं पर म्या काय केलं, आपूनच खोंड उदाळलं म्हणून चित्ता असावं जरा. बर आता कुलूप घाल बघू तोंडाला, लय शिकवू नये. थांच पोर हाय वय म्या, तवा लागलीस ज्ञान पाजाय मगापासनं ते. बायकोनं मध्ये तोंड घातलं. फुरं की किती वडा कुटचीला आता, म्हातारं माणूस सांगताय ते कुणाला, आपल्याच हिताचं नवं. आणि तशीच सासूकडं वळून म्हणाली, तुमचं तरी काय जातंय, गप बसा की आत्यासात. मग हे बोलणं संपलं आणि किसन बाळूला म्हणाला, बाळू बाप्या लय जोरात हाय यंदा. असू दे की र, आज पाडतो वडच बघ त्याच्या जोडीचं. होय र, पाजाय पाहिजेच पाणी एकदा. मगाशीच गाडी गेली त्याची, मला रानात बघून मोठा जोरात सोडली होती गाडी म्हणनास. होय काय तर र, लय गोळ घातला होता, लय नाचतय र वांडार. बाळून कासरे आवरले, चंची काढली, दोघांनी तंबाखू खाल्ली. एक पिचकारी टाकल्यावर किसन लांबवर बघत म्हणाला, बाळू रावताच्या काळ्या आंब्यापाशी गाडी हाय जणू बघ. बाळून त्या दिशेनं नजर टाकली आणि होय की र, 4-5 गाड्या दिसत्यात गड्या, असं म्हणून त्यानं बैलांच्या शेपटीला हात घातला. आता खोंडांचं अंग तापलं होतं, ताव चढला होता. शेपटीला हात लावल्यावर गाडी उधळली आणि बाळूची आई बावकड्यावर आदळली. पण तोंडाला मिठी मारून बिचारी गप्प बसली. तोंड गेल्यागत. हा हा म्हणत गाडीनं सोंडीमाळ ओलांडला. काळा आंबा मागं राहिला आणि कटिंगतातनं गाडी वर आली. तोवर पुढच्या गाड्या नजरेच्या टापूत आल्या. चाळ ऐकू येऊ लागले. चाकांचा खडखडाट कानात घुमू लागला. समोर हातकणंगल्याचं स्टेशन दिसू लागलं. स्टँडवरचे दिवेही दिसू लागले.
किसन म्हणाला, अरे आता घाई का? हे आलं नवं ठेचान. आता अड्ड्यावर चा प्याचा, तंबाखू खायची आणि जी सडकनं गाडी सोडायची ती थेट आळत्या पातूर. गाडी हातकणंगल्याच्या अड्ड्यावर आली तेव्हा भोकरीखालचा बापू गाडी उभी करून वाटच बघत होता. ही गाडी दिसली तसा तो साथीदारांना म्हणाला, अरे आयदान्या पाटल्याचं रेडं आलं, ये म्हणाव मागणं तरी. <laughs> आणि त्यानं खोंड उसकलं, गाडी सुटली. अड्ड्यावर गाडी एका बाजूला उभी करून बाळू आणि किसन एका हॉटेलात गेले. मिरचीची भज्जी खाऊन त्यांनी चा घोटला, पान खाल्लं, टोची रंगवल्या आणि तंबाखू चघळीत ते गाडीकडे आले. चाकात आणि एकदा वंगाण घातलं आणि बाळूची गाडी सुटली तसा किसन म्हणाला, बाळू बाप्या दिसतोय काय तुला? कुठंसा म्हणतोयास? गेली र, त्या कुतरून खाली गेली गाडी. हान हान. बाळून खोंड उसकले, शेपटी मुरगाळ्या, गाडी जोरात सुटली. पक्क्या सडकवरचा खणखणीत आवाज कानात घुसून पडदे हलवू लागला. बाळूच्या आईची तगमग झाली. किसनाचं बोलणं तिला गॉड लागलं नाही. ही हुसट पोरं काहीतरी इट्टूस करणार असं तिला वाटलं. त्यात रस्ता दिसत नव्हता. एवढी रहदारी. भुईमुगाच्या वेलांनी रान माखावं तसा रस्ता माखला होता. टांगे काय, घोडे काय, मोटारी काय, त्याला काय दिक्कच नव्हता. म्हातारीची नजर भुलली. मन थंड राहीना. गप्प बसू देईना म्हणून ती बोलली, बाळू सांभाळून र बाबा, धाकटं पोर हाय गाडीत. खरं बाळू शुद्धीवर कुठं होता? शुद्ध बिद्ध उडाली होती त्याची. फॅ फॅ करीत मोटारी केव्हा अंगावरनं जातात हे त्याला कळत नव्हतं. सायकलवाले पालते पडून सायकली मारीत होते. त्याच्या गाडीला घासून जात होते, तरी त्याला समजत नव्हतं. उदे ग आई उदे असा एकसारखा घोष होत होता. त्याच्या कानावर आदळत होता, तरी त्याची त्याला दखल नव्हती. त्याला त्या भोकरी खालच्या बापूची गाडी दिसत नव्हती म्हणून त्याचं मन बावचळून गेलं होतं. सारं चलबिचल झालं होतं. बापूला गाठायला त्यानं गाडी चौक सोडली होती. वाटेत त्याला दुसरी गाडी भेटे ती तोडून तो पुढं जाई. अशा एकसारख्या गाड्या लागत होत्या. पळापळी होत होती. बैल दबावले जात होते आणि गाड्या मागं पडत होत्या. अशा गाड्या तोडत तोडत तो चालला होता. मध्येच त्यानं किसनाला विचारलं, किसना, ती ती दिसतीय ती गाडी कुणाची र? कोणची ती? हा हा ती व्हय, अरे ती बस्सान बाळूची जणू. अन त्याच्या पुढची? त्या सरशी किसन ओरडला, बाळू दबाव दबाव खोंडासनी, बाप्याची गाडी दिसतीय का तुला? ती बघ, सगळ्यांच्या मोरण आहे का ती? अरे त्या तळ्याच्या आल्याड. बाळून खोंडांच्या पाठीवर हात ठेवला आणि अर्धवट वाकून हक्के हक्के असं बैलांना उचकत त्यांनी चार कोयंडे उडवले. त्या सरशी खोंड घोड्यागत लांबडे झाले. पाय भुईला ठरना. पाळणा हल्ल्यागत गाडी हलू लागली. म्हातारी जीव मुठीत धरून बसली.
बावकडा तिच्या तोंडाला बडवत होता. बसल्या जागी हबकून हबकून तिचं सारं अंग सुबकून निघालं. पोराला उराशी धरता धरता तिच्या सुनेला वारवार झालं. पायानं निघालेले लोक गाडीचा आवाज ऐकून आपोआप बाजूला होत, वाट करून देत. बांधानं देवाचा साप चालला की गवतानं भांग द्यावा तसं. आणि मग कोण कौतुकानं बघत, कोण शिव्या हसडत. पत्ता नाही ते बस्सान बाळूची गाडी त्यानं मागं टाकली आणि 3-4 गाड्या मागं गेल्या. मग एक हानम जोडी लागली. बाळू जवळ आला तशी तीही गाडी उधळली. मग बाळूनं कोयंडा हवेत गरगर फिरवला तसे खोंड उठले. चार चाबूक ओढले आणि गाडी चौक पडली. बाळूची गाडी उजव्या अंगानं वाजत आली तसे चाबूक फडाफड वाजू लागले. जरा चुणूक दिसली आणि दिसली आणि बाळूची गाडी वाऱ्यागत पुढं गेली. त्याच तावात किसन बोट दाखवून म्हणत होता, ही बघ, ही बघ, ही काय बाप्याची गाडी. बापूच्या गाडीला गाडी घेऊन भिडली तसे बापूचे खोंड सावध झाले. ही खिल्लारी खडमी जात लई कडवी. त्याने कान टवकारले. उजव्या सोग्याच्या खोंडानं मागं ध्यान लावलं आणि बाळूच्या डाव्या सोग्याच्या खोंडानं गाडी उजव्या अंगाला ओढली. तसंच बापूच्या गाडीतनं कोणतरी ओरडलं, अरे बापू बापू. माणसं बाजूला झाली. म्हातारी खुट्ट्याला घट्ट धरून बसली. सुनेनं पोर पोटाशी धरलं. मागच्या सायकली, टांगे, मोटारी मागच्या मागं राहिल्या आणि हुय्यो असा एकच आवाज झाला. चाकं खडाडली, रस्ता थरारला. बापूची जोडी दम खाऊन उधळत होती आणि बाळूचे खोंड इस्त्याच्या खोंडागत तापले होते. अंगाला अंग लावून गाड्या चालल्या होत्या. चाकाला चाक घासत होतं. जूला जू जुळलं होतं. फटाकड्यागत चाबूक वाजत होते. बैल भुईसपाट होऊन पळत होते. पाय जमिनीला लागत नव्हता. वाऱ्यागत गाड्या सुटल्या होत्या. चाकं भिंगरीगत फिरत होती. बाळूनं डोक्याचा पटका उधळला. बापूनं छत्री बैलांच्या पाठीवर धरली. चेंडवागत बैल उशी खाऊन चालले. झनपन उडाली आणि आणि रस्ता दचकला, शहारला, थरारला. दोन मोठे मोठे डोळे असलेली मोटार समोरून एक वळण घेऊन वेगानं येत होती. बाळू आणि बापू यांचे डोळे गपकन मिटले. काळीज लक्क केलं. छातीत धडकी भरली. तोच सुरुंग उडावा तसा आवाज झाला. मोटारीचे दोन्ही डोळे फुटले. गाडीतली माणसं कुठल्या कुठं फेकली गेली. हाडांचा चुरा झाला. एका बैलाची शिंग मोडली होती. रक्ताची पिचकारी उडत होती आणि बाळूचं पोर ते कवळं मांस रस्त्यावर विस्कटलं होतं. घटकाभर माणसं थांबली, गोळा झाली आणि मग पूर्वीसारख्या झुंडीच्या झुंडी पुढं सरकू लागल्या. मुंग्यांगत रीग लागली आणि उदग आई उदग उद असा घोष उठला. तुम्ही पण असं कधी बैलगाडीतनं जत्रेला गेलाय काय? तुम्ही पण अशी बैलगाडीची शर्यत कधी अनुभवली आहे काय? ते तुम्ही कमेंट करून जरूर सांगा आणि कथा कशी वाटली तेही जरूर कळवा. Thank you. अशाच नवनवीन आणि विविध विषयांवरच्या कथा, कविता आणि पुस्तकांसाठी पुस्तक वाचन बाय अक्षरा पाटील हे चॅनल सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली, असे अनुभव तुम्ही कधी घेतले आहेत काय ते कमेंट करून जरूर कळवा. Thank you.